अरे कोणती कपडे धुते तू? कालची? मग ते घालणार कोणती?
मग तुम्हाला तेच विचारते.
हा, मग तुला आता एवढं डोकं नाही का, सुकणार आहेत का ती लगेच?
सुकते ना रे ते टाक ओले
नाही सुकायची.
बघ तुला दोन.
त्या जीनच्या पॅन्टी सुकणार आहेत का त्या?
हा त्या नाही सुकायच्या.
मग मला वाटलं कोणती कपडे धुवायचे.
उचल.
सरक आणू मध्ये कशाला वापर.
Good morning, good morning, good morning. शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कॉमेंट्स करा. हाय हाय राजू दादा, नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद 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 राजू दादा.
मग काय करणार?
नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
असं लोणचं
श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ, शुभ सकाळ.
दिसला जुने आहे का?
पिल्लू जुली, सर्वांना नमस्कार, नमस्कार सर्वांना. या आंबे खायला, आंबे खायला या सर्वांनी. छान, धन्यवाद धन्यवाद. कसं आहे सकाळचं वाता वातावरण मित्रांनो? अरे वा, पहा आंबे, पहा
किती मस्त मस्त. हो.
किती आंबे लागलेत झाडाला.
हे नाही का इथं?
काय?
याच द्राक्षाचं बाग नाही इथं होतं ना माग?
खाली आहे, खाली.
द्यायचं का, द्यायचं का?
मयूर पाटील, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही नाही.
चार्जिंग नाही.
कुठे आहे मग?
श्री स्वामी समर्थ.
कुठं ठेवला मग तुम्ही?
हाय खिशात आहे.
अरे तुम्ही चार्जिंग लावला म्हणतो.
शिवम दादा मँगो पण आहेत.
तो तो तो
कोणाचे शेत आहे दादा? आमच्या बहिणीचे आहे, बहिणीचे शेत आहे. हे बहिणीचं घर आहे
त्याच्या पिशवीत भरून ठेवू आपण तिचे भांडे. चल, तिच्या पिशवीत भरून ठेवू तिचे भांडे.
आणि हे बहिणीचं त्यांचं पूर्ण शेत हे दिसतंय, ते सगळं शेत बहिणीचं आहे.
तुम्ही भरता काय?
मयूर दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. शिवम दादा तुम्हालाही धन्यवाद.
मग आला भाजीवर भाजी हे असं घासा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi comedy channel आहे.
साधारण दोनदा
गावाकडे आले का? हो हो शिवम दादा गावाकडे आलो आहोत,
ते मडकं पालथं घालते होते का ते लाव बहिणी तेवढी आणि
गावाकडे आलो आहोत आम्ही. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आले का परत तुम्ही मातीमध्ये खेळायला? होय.
नाही डाडू.
श्री स्वामी समर्थ.
हा.
समोर पाहू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी, शिवनेरी फोर्ट पाहू शकता.
तुमच्या कुत्र्याचं नाव काय?
शिवनेरी,
डॉली काय? ए डॉली,
शिवनेरीवर जल,
तुझं नाव काय?
शिवनेरीवर अधिपती, अधिपती, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती. समोर तो लेण्याद्रीचा डोंगर आहे. अष्टविनायक मधील एक गणपती गिरिजात्मक, श्री गिरिजात्मक तो डोंगर आहे समोर. आणि हा समोर इकडं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी.
डाडू
शिवमदादा म्हणतात गावाकडे आले का? हो हो.
डाडू
छान घर आहे फार्म हाऊस सारखे.
डाडू डाडू
हो हो फार्म हाऊस सारखे आहे.
डाडू, इकडे या, इकडे या, इकडे या तुम्ही.
हा बोला, काय बोला.
ते लय लांब आहे इकडे.
हम्म.
तुम्हाला बसायचंय तिला. मला जात्यात बसवा.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. ते लय उंच आहे, पडशील,
नाही, ते असं हळूहळू देईल.
फाटल.
नाही फाटणार, मी बसलो फाटत बी नाही.
जले
नको तरी पण तू हलकी ना.
बसू का तुला? थांब, मी आणते एक.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. शिवनेरीचा पण व्हिडिओ बनवा एकदा. ओके ओके शिवम दादा चालतंय.
बाप्पा.
त्या हाईट आहे जास्त. प्रणव दादा हाय हाय, नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Good morning, good morning. ताईसाहेब नाही दिसत आहे. आहे ना हे काय ताईसाहेब? नमस्कार करतोस.
नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना.
दिसले का ताईसाहेब?
पोरींनी बादली तेवढी बादली आणि काय रे बसलाय?
नको. मस्त का?
हा
कोण?
तेवढी बादली आणून इकडे.
अरे बापरे, बघ.
बादली दे बरं.
हा, बस ॲटलीस्ट बस ॲटलीस्ट.
असेल का?
नाही फाटणार, बस.
मग आज संडे स्पेशल आहे का? हो हो, संडे स्पेशल आहे.
मी रोजच बस.
कुठे आहे? गावाला गावाला जुन्नर, जुन्नर तालुका, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी.
नको.
Good morning Jahan Yamiyan, good morning, good morning, good morning सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कसा वाटतोय व्ह्यू नक्की सांगा. आंबे मस्त आहेत. अश्विनी ताई नमस्कार, नमस्कार अश्विनी ताई. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू दादा बाय बाय सर्वांना. <clears throat> खूप आंबे लागलेले आहेत झाडाला, खूप आंबे लागलेले आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पहा इकडं मुलं मुलं झोका खेळत आहेत, मुली आहेत आमच्या. शिवम दादा काय स्पॉट आहे, खूप छान व्ह्यू. प्लॉट प्लॉट मिळ मिळेल का तिकडे? <laughs>
अजय मामा, उद्या आम्ही तुमच्या घरी येणार आहे.
मिळेल मिळेल. अजय मामा नाही आहेत, अजय मामा नाही आले अजून. मिळेल शिवम दादा, मिळेल मिळेल.
हा बाबा.
फार्म हाऊससाठी चांगली जागा आहे, खूप छान. बाबू हंबल दादा नमस्कार नमस्कार. एकच नंबर जा जागा आहे. मँगो प्रणव दादा, हो हो, खूप मँगो आहेत. पाहू शकता सगळे मँगोच मँगो आहे. पाने कमी, मँगो जास्त आहेत.
अरे बस, ते वाडा वर करतो, खरंच बसत उभा राह.
पाहू शकता मँगो.
बस ब- बस रे.
शिवम दादा पाहू शकता, ही बहिणीची शेती आहे आमच्या. ॲड्रेस देऊ का मग आंबे पाठवा. ओके ओके, द्या द्या ॲड्रेस द्या, नक्कीच आंबे पाठवू. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इकडे, निसर्गरम्य वातावरण आहे. खूप असे आंबे लागलेले आहेत, खूप सारे असे आंबे आहेत.
Side, side, side,
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
खाली खाली आंबे
श्री स्वामी समर्थ.
ते बघ, अजून एक झोप आहे, ते खेळ.
नाव काय तुमचं? माझं नाव अजय सोमोशी, राहणार जुन्नर, जिल्हा पुणे.
खेळ. मी झोपते, थांबा. मला झोपून होऊ दे माझं एक.
Ashwini Somoshi comedy channel आहे दादा आमचं, प्रणव दादा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तिघं पण ये बसा नंतर टाक.
हो हो, एक नंबर स्पॉट आहे, खूप छान स्पॉट आहे.
जा मग खेळ.
तुमच्या अश्विनी ताई आहेत या.
ये, टिकरी.
बघ बघ बघ.
एकच नंबर स्पॉट आहे,
आ.
खूप छान असा व्ह्यू आहे.
ते काल रात्री पण त्या आता झोक्यावरच नाही बसले ते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हे हे हे
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सांगू
आज पण आज संडे स्पेशल आहे का नाही? हो हो, आहे आहे, संडे स्पेशल आहे, संडे स्पेशल आहे.
काय करते ग सगळे? दादू,
हां,
थांब थांब, तिथं तिथं.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा हा गेला होता.
किती दहा वाजता जायचं का? दहा वाजता निघायचं.
फिरून फिरून झाला.
ए आवरून घ्या
हा. हा काय?
मग बाई, उद्या ये.
जत्रा आहे उद्या.
कुकडू कू लेग पीस का
तिकडे गेला
काय
दोन
ती तिकडच आहे. थांब मी घेऊन येतो. नको आणतो मी, नको नको. अरे शेतामध्ये इथं ठेवली आशा बाई संग तसंच गेलो ते कावळायला. तर नो चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. कांदे आहेत, बहिणीच्या शेतातील कांदे आहेत. शिवम दादा कांदे आहेत, कांदे, कांद्याची शेती आहे. हे पाहू शकता कांदे, कांदे.
बहिणीच्या शेतातील कांदे आहेत दादा. हा एक प्लॉट आहे कांद्याचा, हा एक इकडं कांद्याचा प्लॉट आहे आणि वरचे दोन प्लॉट काढलेले आहेत कांदा. कुणाला कांदे पाहिजे असेल तर लवकर या कांदे नेण्यासाठी. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. प्रणव दादा आम्हाला कांदे पाठवा. या या दादा, कांदे न्यायला या. कांदे भरपूर सारे कांदे आहेत. ही कांद्याची शेती आहे, वरती कांदा काढलेला आहे, दिसत असेल तुम्हाला कांदा वरती काढलेला आहे. ही एक पूर्ण कांद्याची शेती आहे, आपल्या बहिणीची आहे, मोठ्या बहिणीची आणि छोट्या बहिणींची. आमच्या दोन बहिणी एकाच घरामध्ये दिलेल्या आहेत. जुन्नरमध्ये हापूसबाग हापूसबाग म्हणून गाव आहे. मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. कांदे खायला या सर्वांनी, कांदे न्यायला या, आंबे खायला या, आंबे न्यायला या. स्वामी स्वामी. फुकट पाठवा, फुकटच न्यायला या, विकत नाही बोलत मी. फुकट फुकट न्यायला या कांदे. अहो फुकटच घेऊन जा दादा, पैसे नकोय आम्हाला, फक्त येण्याचं कष्ट करा तुम्ही. चला तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Shri Swami Samarth. Bye bye bye.
कुठं यायचं? जुन्नर, जुन्नर तालुका, जुन्नर तालुका. चला तर मग बा सर्वांना.